Hello friends, TechTalk मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी प्रीती पुन्हा एकदा तुमच्यासाठी आज एक नवीन ब्लॉग घेऊन आलेली आहे. तर सकाळीच मी चैत्र पौर्णिमेनिमित्त येडेश्वरी मंदिरावरचा व्हिडिओ एक अपलोड केलेला आहे व उद्याच पालखीचे प्रस्थान हे अमराईच्या मंदिरात चुन्याच्या रानातून होणार आहे व हेच चुन्याचे रान माझ्या घराच्या अगदीच लगत म्हणजेच अवघ्या 2 ते 3 मिनिटाच्या अंतरावर आहे. चला तर मग मी तुम्हाला चुन्याच्या रानामध्ये पालखीच्या आगमनाची कशी तयारी चालू आहे ते दाखवते. तर फ्रेंड्स, हेच आहे ते चुन्याचं रान जे माझ्या घराच्या अगदीच लगत आहे, जिथून पालखीचे आगमन उद्या अमराईमध्ये होणार आहे. तर काही वेळापूर्वीच मुख्य मंदिरावरचा व्हिडिओ मी अपलोड केला होता व आज आहे चैत्र पौर्णिमा व तुम्ही पाहिलंच असेल की मुख्य मंदिरावर आज यात्रा असल्यामुळे किती गर्दी झाली होती ती. व आम्ही आता आलेलो आहोत चुन्याच्या रानामध्ये, ज्या ठिकाणी उद्या पालखीचे आगमन होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता, हेच ते चुन्याचं रान आहे जिथून मुख्य मंदिराकडे पालखीचे प्रस्थान आंबळीमधील मंदिरात होणार आहे. तर आज मुख्य मंदिरावर दर्शन घेऊन सर्व लोक इथेच येतात मुक्कामासाठी आणि चुना वेचून उद्या पालखीचे दर्शन घेतात. तर आपल्या सर्वांना माहीतच आहे की चैत्र पौर्णिमेनिमित्त उद्यापासून म्हणजेच दिनांक 13 एप्रिलपासून यात्रेला सुरुवात होत आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता की आजच हा सर्व परिसर एकदम गजबजून गेलेला आहे आणि उद्या पाहताल तर इथे पाय ठेवायला देखील जागा उरणार नाही, कारण येथे उद्या लाखोच्या संख्येने चुना वेचण्यासाठी भाविक एकत्र येणार आहेत. तर उद्या या चुन्याच्या रानातून पालखी अमराईत जाणार आहे व आत्ता या काळ्याभोर असणाऱ्या जमिनीवर उद्या पालखी येताच चुनखडी प्रकट होते व ही देवीची लीला वर्षानुवर्ष चालत आलेली आहे. तर सगळे भाविक उद्या पालखी येतात, चुनखडी वेचतात, ते देखील तुम्हाला उद्याच्या पालखी सोहळ्याच्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटणार आहे. तर पालखी सोहळ्याचा संपूर्ण व्हिडिओ देखील उद्या दुपारपर्यंत आपल्या चॅनलवरती अपलोड होणार आहे, तर तो देखील तुम्हाला दुपारपर्यंत उद्या पाहायला भेटेल. आणि त्याचबरोबर इकडे हलगी संबळ वाजवत, त्याचबरोबर आराध्यांचे गाणे देखील असे मनोरंजनात्मक कार्यक्रम इकडे चालू आहे. पोतावर तेल घालतायत. आणि इथे परड्या देखील बसलेले आहेत. काही लोक आजच परड्यामध्ये पीठ, मीठ, त्याचबरोबर पोतावरती तेल देखील घालत आहेत.
तर हेच ते ठिकाण आहे ज्या ठिकाणी प्रदक्षिणा घालून पालखी ठेवली जाते व इथूनच वाजत गाजत पालखीचे प्रस्थान हे आमराईच्या मंदिराकडे होते व इथले सगळे भाविक देखील पालखीसोबत आमराईकडे जातात. पोतावर तेल घालतायत. तर पाहिलं ना, हे असं आहे माझं गाव आणि माझ्या गावची ही यात्रा. हा तर पहिला दिवस आहे, अजून तर 5 दिवसांची यात्रा पूर्ण व्हायची आहे. तर आत्ताच एवढं मंगलमय वातावरण आहे. चला तर मग फ्रेंड्स, तुम्हाला पूर्ण 5 दिवसाची यात्रा देखील माझ्या प्रत्येक व्हिडिओमधून पाहायला भेटणार आहे. तर आपल्या चॅनलवरील ब्लॉग पाहायला विसरू नका, कारण मी रोजच असे नवनवीन ब्लॉग्स घेऊन तुमच्या भेटीला येणारच आहे. तर भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पाहत राहा.